मला अक्षरशः मला काही म्हणजे समजतच नव्हतं की मला भास झाला असेल, भास होता की काय होतं I don't know.
असं मी काय मी मला
पण अनुभवाबद्दल जर म्हणाल तर मला खरंच म्हणजे आता म्हणजे अंगावर काटा येतोय की मी काय व्यवस्थित केलं नाही किंवा असं काय माझी सेवा तरी महाराजांच्यापर्यंत पोहोचत छान वाटलं ना त्या दिवशी की मी सांगू शकत नाही.
करते. असेल की नाही.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप सारं स्वागत करते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्र पारायण जे आहे ते मी कसं केलं किंवा गुरुचरित्र पारायण करताना कोणकोणते नियम पाळले किंवा दत्त महाराजांचा किंवा स्वामी महाराजांचा मला गुरुचरित्र पारायण करताना कोणता अनुभव आला तर तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कालच माझं गुरुचरित्र पारायण जे आहे ते अगदी व्यवस्थित असं पार पडलं. खरंच खूप छान असं पारायण झालं या 7 दिवसां. आणि या 7 दिवसांमध्ये मला स्वामींचा खरंच खूपच मोठा असा अनुभव आला आहे आणि आज तोच अनुभव आज मी अगदीच थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर गुरुचरित्र पारायण जे आहे ते बघा आपण एक 7 दिवसांमध्ये करायचं असतं. 7 दिवसांमध्ये आपल्याला त्यातील थोडे थोडे अध्याय असतात की बघा असं सांगितलेलं असतं की पहिल्या दिवशी गुरुचरित्र जर तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये असतं की पहिल्या दिवशी तुम्हाला कुठून कुठंपर्यंत अध्याय 1 ते 9 हे आपल्याला पहिल्या दिवशी वाचायचे असतात. परत त्यानंतर 10 ते पुढं असं दुसऱ्या दिवशी 10 ते पुढं अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या दिवशी वाचायचं असतं. आणि अशाच पद्धतीने 7 दिवसांमध्ये आपल्याला 1 ते 53 अध्याय असतात. 53 अध्याय आपल्याला त्या त्या विशिष्ट दिवशी आपल्याला ते ते अध्याय वाचायचे असतात. मी हे पारायण बघा सामूहिक केलं होतं, कारण मला घरी करणं ते शक्य नव्हतं मुलांसोबत किंवा घरात सगळ्या गोष्टी आपल्याला पाळता येत नाहीत, त्यामुळं मी घरी केलं नव्हतं, ते सामूहिकच केलं होतं. आमच्या इथं जवळचंच एक केंद्र आहे, तिथं मी ते पारायण केलं होतं आणि खरंच खूप छान असा अनुभव मला या पारायणाच्या वेळी आला. आणि आताचं हे जे पारायण आहे ते माझं दुसरं आहे. मागच्या वर्षी देखील मी हे पारायण केलं होतं आणि याचा देखील एक छोटासा व्हिडिओ मी बनवला आहे की मी कसं या सेवेत आले किंवा गुरुचरित्र पारायण जेव्हा मी केलं तर तेव्हा मला कसं वाटलं किंवा मी ते का केलं, माझी इच्छा कशी झाली, तर हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. आणि मागच्या वेळी म्हणाल तर मला असा कुठला अनुभव वगैरे आला नव्हता. मी फक्त एक माझी इच्छा होती की मला ते वाचायचं आहे म्हणून मी ते वाचलं. आणि प्रत्येक अध्यायामध्ये बघा तुम्हाला दत्त महाराजांची एक एक कथा तिथं वाचायला मिळेल की त्यांनी प्रकट रूपात असताना कोणकोणती कामे केली आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांची त्यांनी त्यांच्या फक्त अमृत दृष्टीने म्हणा त्यांचं दुःख दैन्य त्यांनी कसं हरलं किंवा त्यांच्या चिंता ज्या आहेत त्या कसं सोडवल्या, त्यांचे प्रश्न जे आहेत ते कसे सोडवले, तर तेच तुम्हाला प्रत्येक अध्यायामध्ये तुम्हाला त्यांचं वाचन जे आहे ते करायचं असतं. आणि याच पूर्ण म्हणजे दत्त महाराजांच्या प्रत्येक कार्यावरतीच आपला एक एक अध्याय जो आहे तो आपल्या गुरुचरित्रामध्ये आहे. आणि गुरुचरित्र म्हणजे फक्त वाचणं किंवा हे असं नाही की ती आत्मसातसुद्धा करा तुम्ही जर करत असाल तर, कारण त्याचा खरंच आपल्या भविष्यात किंवा आपल्या आजीवन आपल्याला त्याचा उपयोग होईल. आणि प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर मला तर इतकं भारी वाटत होतं की मी सांगू शकत नाही. 7 दिवस असं वाटत होतं की एखादा सण वगैरे जसा आल्यावर जसा उत्साह असतो तसा उत्साह यामध्ये होता. कारण मी माझी मुलं किंवा घर वगैरे सगळं सांभाळून मी गुरुचरित्र पारायण जे आहे ते केलं. आणि सकाळी थोडंसं लवकर उठावं लागत होतं, खूप जास्त धावपळ पण होत होती, पण तरी देखील एक वेगळाच उत्साह मला येत होता. आणि 8-7 दिवस बघा निर्विघ्नपणे अगदी माझं पारायण जे आहे ते पार पडलं. तर हे पारायण करताना आपल्याला काय खायचं आहे तर ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगते बघा. तर मी काय खाल्लेलं की हे पारायण करताना आपल्याला काय करायचं असतं की आपल्याला एक धान्य काहीतरी खायचं असतं. एक धान्य म्हणजे गहू किंवा गव्हाची चपाती, गव्हाची खीर वगैरे तुम्ही खाऊ शकता, रवा खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता किंवा मिरची घालून तुम्ही भाज्या ज्या आहेत ना, कोबी, फ्लावर किंवा पालेभाज्या देखील तुम्ही खाऊ शकता, चपाती भाजी तुम्ही खाऊ शकता, शेवयाची खीर तुम्ही खाऊ शकता रवा घालून किंवा शेवया घालून केलेली खीर जी आहे ती तुम्ही खाऊ शकता, शेवयाची तुम्ही गोड भाजी खाऊ शकता किंवा मिरची घालून त्याची शेवयाचा उपमा जो आहे तो तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आपल्याला द्विदल वगैरे अजिबात खायचं नाही आहे, डाळी वगैरे आपल्याला अजिबात खायच्या नाही आहेत किंवा ज्याचे बघा 2 तुकडे होतात अशा गोष्टी आपल्याला अजिबात खायच्या नाही आहेत, या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आणि मी शक्यतो करून काय खाल्लं की मी चपाती आणि कोबीची भाजी जी मला आवडते मिरची घालून केलेली, थोडीशी तिखटच मी करत होते मिरची घालून आणि त्यामुळे मी ती खात होते. आणि संध्याकाळी म्हणाल तर मी व्यवस्थित संध्याकाळी बटाट्याचा पराठा जो आहे तो करत होते आणि त्यासोबत कधी खाल्लं तर एखादं फ्रूट वगैरे मी खायचे, नाहीतर मग नाही, फक्त पराठा खाऊन पोट भरायचं. आणि असं काही नाही की तुम्ही पूर्ण जेवण करत नाही आहे त्यामुळे तुम्हाला खूप जास्त भूक लागेल किंवा अशक्तपणा येईल, असं काहीच नाही माझ्या बाबतीत तर झालं. मी सकाळी फक्त 1 ते 1.5 चपाती खायची, चपाती आणि भाजी, आणि संध्याकाळी पराठा वगैरे किंवा त्यासोबत एखादं फ्रूट खाल्लं तर खाल्लं, नाही तर तसंच. पण अजिबात मला कुठलाही त्रास या 7 दिवसामध्ये अजिबात झाला नाही. अगदी महाराजांनी ही पारायण जे आहे ते अगदी खरंच खूप छानपणे माझ्याकडून करून घेतलं मी म्हणेन, कारण की पारायण करायला देखील त्यांचीच इच्छा लागते मला असं वाटतं, कारण महिलांना बघा बऱ्याचशा अडचणी असतात, पण त्यात देखील मी कुठेच अडकले नाही आणि माझं पारायण जे आहे ते अगदी व्यवस्थित असं पार पडलं. आणि यासाठी माझ्या मुलांनी देखील मला खरंच खूप छान असा सपोर्ट केला मी म्हणेन. खरं तर त्यांचा आभार, कारण त्यांनी कुठे सारखं हां मी घरी नाही आहे तर आई आई किंवा अशा गोष्टी किंवा माझा जीव पाठीमागे अडकला आहे असं नाही. आणि हे पारायण करताना मी माझ्या मुलांना सांगत होते की हां मी महाराजांच्या पारायणासाठी चालले आणि मी 7 दिवस असंच रोज जाणार आहे आणि येणार आहे. आणि त्यासाठी बघा मी खरं तर स्वतः ड्रायव्हिंग करून जात होते.
बसने वगैरे जाणं शक्य नव्हतं, कारण बसला तिथं थोडा वेळ थांबायला लागायचं, मग बस येणार आणि मग जाणार, मग त्यात बराचसा वेळ माझा जायचा. त्यामुळे मी ड्रायव्हिंग म्हणजे त्यामुळे मी गाडी जी आहे ती स्वतः ड्राईव्ह करून तिथंपर्यंत जात होते. मला वाटतं एक केंद्र इथून जर म्हणाल तर एक 7 ते 8 किलोमीटर आहे, तेवढ्या मी म्हणजे सिटी भागच आहे हा आणि इथं हायवे आहे, त्यामुळे बऱ्याचशा गाड्या असतात. आणि तरी देखील मी त्यातनं अगदी व्यवस्थित गेले आणि व्यवस्थित आले. ही खरं तर महाराजांचीच कृपा आहे, कारण मी एवढं म्हणजे जास्त ड्रायव्हिंग करत नाही आहे अजून. आणि त्यानंतर नियम जर म्हणाल बघा, सकाळी जाताना तुम्ही फलाहार घ्यायचा आहे. जर तुम्हाला सकाळी काही खायचं असेल तर तुम्ही उपवास करू शकता. जोपर्यंत तुमचं गुरुचरित्र वाचन होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे, तर त्यामध्ये तुम्ही फलाहार घेऊ शकता. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला अजिबात खायचं नाही आहे, त्यामुळे खिचडी खाऊ शकता, पण त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट अजिबात घालायचं नाही आहे. दूध किंवा फळे वगैरे तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला म्हणजे गुरुचरित्र वाचन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जे एक धान्य आहे, चपाती भाजी वगैरे तुम्ही जे काही आहे ते खाऊ शकता. आणि आपण 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण जे आहे ते करतोय, त्यामुळे आपल्याला बाकीच्या गोष्टी देखील तितक्याच पाळायच्या आहेत. आणि हां, अजून एक गोष्ट सांगायची विसरले. सुरुवातीला बघा आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं असतं, त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते एक वेळा त्याचं पठण करायचं. त्यानंतर दत्त महाराजांचा जो मंत्र आहे ओम द्रा चिरंजीविनी नमः, त्याचा एक माळ मंत्र आपल्याला एक माळ जप जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर गायत्री मंत्र जो आहे त्याचं एक माळ पठण आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला स्वामींची जी एक माळ आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तो देखील आपल्याला एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतरच आपल्याला गुरुचरित्र वाचन जे आहे ते सुरुवात करायचं आहे. तर स्टार्टिंगचा हा जो क्रम आहे तो आपल्याला रोजच्या रोज तिथं करायचा आहे. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा तुमचा पारायणाचा 7वा दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष जे आहे त्यानंतर तुम्हाला त्या दिवशीच फक्त शेवटच्या दिवशीच तुम्हाला फलश्रुती जी आहे त्याचीच गणपती अथर्वशीर्षची ती फलश्रुती तुम्हाला त्या दिवशी वाचायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा जे तुमचा जो क्रम आहे गायत्री मंत्र, दत्तमंत्र, स्वामी समर्थ मंत्र आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही वाचन जे आहे ते करू शकता. तर एवढंच, जास्ती काही नाही, अगदी थोडक्यात जे नियम आहेत ते मी पाळलेत आणि मी कुठले कुठले मेनली पाळलेत तर ते मी इथं तुम्हाला सगळे सांगितलेत. आणि अनुभवाबद्दल जर म्हणाल तर मला खरंच म्हणजे आता म्हणजे अंगावर काटा येतोय की हां मी असं तुम्हाला सांगते की, कारण बघा मी करत होते, मी पारायण तर करत होते, घरातनं म्हणजे गडबड गडबड व्हायची, धावपळ व्हायची मुलांच्यासोबत. एक एकदा मुलांची स्कूल सकाळी 7ला असायची आणि त्या दिवशी पण मी म्हणजे व्यवस्थित अगदी पारायण केलं, वाचन अगदी माझं व्यवस्थित झालं. बाहेर थोडासा आवाज येतोय कारण इथं थोडंसं काम सुरू आहे पलीकडं, त्यामुळे, आणि थोडंसं इग्नोर करा.
आणखीन एक गोष्ट मला आठवते बघा पारायणाच्या वेळची. एकदा नाही ते हे मला वाटतं एक 2-3 वेळा माझ्यासोबत झालं असेल. आणि मला हे असं वाटतंय, मग ते कुठून म्हणजे कसं आहे काय असं माहीत नाही किंवा तो माझा भास देखील असेल, पण जेव्हा मी पारायणच्या वेळी गुरुचरित्र जेव्हा मी वाचत होते तर तेव्हा मी असं सामूहिक म्हणजे बसले होते आणि अचानकच शेजारी मला, मी असं बसले ना वाचन करते तर मला शेजारी कुठून तरी मस्त अशा अगरबत्तीचा वास कुठून तरी यायचा आणि खरंच खूप छान असा सुगंध तो होता. आणि मी तो सुगंध आल्यानंतर मी आजूबाजूला देखील सगळीकडे पाहिलं, पण तिथं आजूबाजूला कुठेच अगरबत्ती जी आहे ती लावली नव्हती. कारण मी काय करते की हां, कुणाच्यात एखाद्याच्यात अगरबत्ती जी लावली आहे आणि ती जर मला आवडली तर मी त्यांना नाव विचारून घेते. म्हणून मी म्हटलं की बघायचं तरी की कुठली अगरबत्ती वगैरे लावली की धूप वगैरे किंवा धूप वगैरे लावलाय की काय, म्हणून मी इकडे तिकडे बघितलं तर तिथं कुठंच अगरबत्ती लावली नव्हती. आणि मला या गोष्टीचं म्हणजे खरंच एक अप्रूप वाटलं की हां, मग अप्रूप वाटलं की हां, कुठून येतोय सुगंध असं वाटलं. पण मी त्यावेळी सगळीकडे बघितलं होतं आणि असं एकदा नाही, मला वाटतं एक 2-3 वेळा तरी असं मला भास झाला असेल. भास होता की काय होतं I don't know, पण मला तसं वाटलं की हां, खरंच खूप छान असा सुगंध येतोय. तर हा झाला माझा पहिला अनुभव. त्यानंतर जर दुसरा अनुभव जर तुम्ही म्हणाल तर मी बघा जे अध्याय असतात बघा 36 ते 38 मला वाटतंय, 36 ते 38च होते. हां, मला वाटतंय त्याच्यातील कोणता दिवस होता तो माहीत नाही मला, आठवेना आता. आणि त्यामध्ये 36 ते 38 एवढे अध्याय वाचायचे होते आणि मी वाचले ते. म्हणजे त्या दिवशी बाकीच्या दिवशी आता त्या दिवशी सामूहिक आहे त्यामुळे काय करतात की त्यामध्ये जर सोमवार असेल तर रुद्रयाग वगैरे किंवा जर मंगळवार असेल तर चंडीयाग असतो, तर त्या यागाच्या सेवा देखील आपल्याला करायच्या असतात. मग त्या दिवशी मी काय केलं की केंद्रामध्ये गेले तर तिथे याग सुरू होते किंवा बाकीचे सारामृताचे वगैरे देखील तिथे पाठ होतात, तर त्या पाठाला बसले. चंडीयागचा जो याग जो आहे तो देखील माझा झाला. बराच वेळ माझा त्यामध्ये गेला आणि मुलग्याला मला स्कूलमधून घ्यायचं होतं. आणि काय होतं बघा की 12 ते 12:30मध्ये आपल्याला वाचन जे आहे ते पूर्णपणे थांबवायचं असतं, कारण 12 ते 12:30 हा टायमिंग जो आहे तो दत्त महाराजांचा भिक्षेचा आहे. आणि या टायमिंगमध्ये जर तुम्ही वाचन केलं तर असं म्हटलं जातं की तुम्ही इथून पाठीमागं जे वाचलं आहे तर ते म्हणजे एक त्याला काही अर्थच नाही किंवा ते पूर्णपणे निरर्थक असतं असं म्हणतात. त्यामुळे 12 ते 12:30मध्ये वाचन जे आहे ते पूर्णपणे आपण बंद करायचं. आणि बघा माझं काय झालं होतं की 36 ते 38 हा जो अध्याय आहे तो वाचताना माझं काय झालं की यागाला मी बसले होते, त्यामुळे माझा त्यामध्ये बराच वेळ झाला आणि माझ्याकडे फक्त 1 ते 1.5 तास होता आणि त्यामध्ये मला वाचन पूर्ण करायचं होतं आणि मुलग्याला मला आणायचं होतं स्कूलमधनं. त्यामुळे मी जरा काय केलं की पण मला वाटतं एक 3 ते 4च असतील आणि तेवढे मी काय केले की अगदी फास्टमध्ये मी त्याचं वाचन जे आहे ते केलं आणि वाचन पूर्ण देखील झालं. 12ला एक 5 मिनटं कमी होती आणि माझं वाचन जे आहे ते पूर्ण झालं. पण कुठंतरी मला असं वाटलं की हां बाबा, की हां मी खरंच खूपच जास्त म्हणजे फास्ट फास्ट वाचन केलं आणि म्हणजे ती गोष्ट माझ्या कुठेतरी जीवाला लागली की हां आपण एवढं आता पळपळ करून करतोय, एवढ्या लांब जातोय आणि वाचन करतोय, गुरुचरित्र पारायण करतोय, मग आपण ते व्यवस्थित केलं पाहिजे आणि महाराजांना काय वाटलं असेल किंवा असं मला वाटायला लागलं, महाराजांना ते म्हणजे पारायण माझं मान्य तरी असेल ना आणि माझ्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत तर असतील ना. तर हीच गोष्ट माझ्या जीवाला खूप जास्त लागली होती आणि मी त्याचा खरंच खूपच जास्त विचार करत होते. घरी आल्यावर देखील माझ्या डोक्यात तीच गोष्ट होती आणि संध्याकाळी आल्यावर देखील मी तोच विचार खूप जास्त करत होते. मग दुसऱ्या दिवशी पण तसंच झालं आणि मग शेवटचा दिवस आला, म्हणजे ज्या दिवशी आपल्याला बघा मला वाटते 43 ते 53 एवढे अध्याय मला त्या दिवशी वाचायचे होते लास्टच्या दिवशी आणि ते अध्याय वाचण्यासाठी मी गेले होते आणि सकाळी त्याने सांगितलेलं की 8च्या भोपाळीच्या अगोदर तुम्हाला वाचन जे आहे ते कंप्लीट करायचं आहे. मग मी सकाळी मला वाटते 5:30 5:45लाच गेले होते घरातून, गाडीवरूनच गेलेले एकटीच. आणि त्यानंतर बघा मी तिथं गेले, पण तीच गोष्ट माझ्या ह्याच्यात होती की हां काय मी करते, मी काय व्यवस्थित केलं नाही किंवा असं काय माझी सेवा तरी महाराजांच्यापर्यंत पोहोचत असेल की नाही, अशी एक गोष्ट ती म्हणजे माझ्या जीवालाच लागलेली आणि मी त्याचा जास्त विचार करत होते आणि त्या गोष्टीचाच मी खूपच जास्त विचार करत होते. आणि प्रत्येक अध्याय झाला की हां एक अध्याय 43 झाला की मी महाराजांना नमस्कार करत होते, सॉरी सॉरी माझं चुकलं असं तसं मी म्हणत होते आणि मला माफ करा, मी म्हणजे पाठीमागचं जे वाचन आहे ते पूर्ण थोडंसं म्हणजे फास्ट घेतलं, मला माफ करा माझं चुकलं असं मी करत होते. 43 झाला तसं, 44 झाला तसं, 45 झाला तसं, असं प्रत्येक अध्यायाच्या मध्ये मध्ये मी महाराजांना माफ करा माफ करा मी सॉरी असं तसं मी बोलत होते. आणि मग असंच म्हणता म्हणता मी म्हटले महाराज खरंच एक म्हणजे आज आणि त्या दिवशी दत्त जयंती होती आणि असं म्हणजे मी ऐकलं आहे की दत्त जयंती दिवशी दत्ततत्व हे आहे ते 10,000 पटीने कार्यरत असतं आणि ही गोष्ट कुठंतरी एक मनात होती. आणि त्यामुळे मी काय केलं की हां महाराजांना विनंती केली की हां महाराज खरंच मला तुम्ही फक्त एक छोटीशी फुल ना फुलाची पाकळी एवढाच अनुभव द्या की माझी सेवा तुमच्यापर्यंत पोचते का नाही, आवडते का नाही, एवढंच मला तुम्ही त्यातून सांगा, तुम्ही मला फक्त एक छोटीशी हिंट द्या, मी समजून जाईन. तर असं मी महाराजांना विनंती केली. खरंच मला वाटतं एक 8च्या अगोदरच असेल.
माझं वाचन जे आहे ते 7:30लाच पूर्ण झालं होतं. आज असं म्हटलं जाते की आज दत्त जयंती आहे आणि असं म्हटलं जातं की या दिवशी मारलेली हाक ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचते. मग मी एवढी तुम्हाला म्हणजे विनंती करते, ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे का, किंवा माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे का, किंवा माझी सेवा तुम्हाला आवडते का नाही, ते तर मला तुम्ही नक्की सांगा म्हटलं की एवढी जास्त मी कळकळीनं म्हणजे प्रार्थना करत होते. आणि तो क्षण मला आता आठवतंय की मी कुठल्या म्हणजे द्विधावस्थेत होते आणि कुठल्या मनस्थितीत होते मी त्यावेळी, ते फक्त माझं मलाच माहीत. आणि त्यानंतर मी असंच जप करत बसले होते तिथं आणि तर मला वाटतं एक 7:30 7:45 वाजले असतील. तर तिथले काका आले आणि त्यांनी मला उठवलं, रँडमली उठवलं, तुम्ही उठा असं म्हटले. मग मी गेले त्यांच्याजवळ, तर काय विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की नाही, आज आरती तुमच्याकडून होणार आहे. मला अक्षरशः मला काही म्हणजे समजतच नव्हतं की मी काय बोलू. इतका मला आनंद तर इतका प्रचंड झाला होता. आणि मी कधी तर म्हणजे मी पाठीमाग फक्त आरतीला जायचे आणि मी म्हणायचे हां की मला कधी म्हणजे आरती, महाराजांची आरती करायची कधी मला संधी मिळेल कुणास ठाऊक, आणि मिळते का नाही ते पण माहीत नाही. कारण अजून एक एक बरेच जे सेवेकरी आहेत, जे जुने आहेत, त्यांना अजून तो मान मिळत नाही आणि मला त्या दिवशी तो मान मिळाला, मला खरंच खूप भारी वाटतंय. आणि माझ्याकडे आता खरं तर शब्द नाही आहेत तुम्हाला सांगताना, एवढा आनंद मला झाला होता. आणि मी भूपाळी जी आहे ती मी केली, त्याचा फोटो किंवा व्हिडिओ जर असेल तर तो मी इथं नक्की लावेन. इतकं छान वाटलं ना त्या दिवशी की मी सांगू शकत नाही. तर आणि मी त्या दिवशी माझी आरती वगैरे झाली, त्या दिवशी मी आरती केली, भूपाळी वगैरे झाली. तर त्या दिवशी भूपाळी वगैरे झाली आणि मग त्या दिवशी मनात म्हणजे मला वाटलं कुठेतरी हां की खरंच महाराज आहेत आणि माझ्यासोबत आहेत आणि कुठल्या ना कुठल्या रूपातून ते नक्कीच आपल्याला मदत करतात. आणि मला या गोष्टीचा अप्रूप वाटतं की तिथं कसं आहे की हां तुम्ही आरतीला हजर राहा आणि त्यानंतरच तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायला मिळतील. पण मी खरं सांगू, मी पाठीमागच्या कित्येक आरत्यांना गेलेच नव्हते, मला शक्य झालं नव्हतं. पण तरी देखील भूपाळीचा जो मान आहे तो मला मिळाला, मला खरंच खूप भारी वाटलं. आणि हाच एक माझा गुरुचरित्र पारायणाचा सगळ्यात मोठा अनुभव मला मिळाला असं मी म्हणेन आणि तो माझ्यासाठी पुरेसा आहे. आणि महाराजांनी अशीच माझ्याकडून सेवा करून घ्यावी एवढीच माझी इच्छा आहे. आणि हाच होता माझा छोटासा अनुभव. तर तो तुम्हाला कसा वाटला तर ते मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता. किंवा तुम्हाला अजून कोणकोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडेल तर हे देखील तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगू शकता. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.